शैक्षणिक, क्रीडा, शेती, व्यावसायिक, राजकीय, गुन्हेगारी क्षेत्रातील माहिती देणारं एकमेव news channel P G news Marathi. Kolgaon येथे सैनिक व शालेय विद्यार्थिनी यांच्या प्रतिकृती पुतळ्याचे अनावरण. कोळगाव हे सैनिकांचे गाव म्हणून प्रसिद्ध आहे. या गावातील सैनिक हे पहिल्यांदा महायुद्धापासून आजपर्यंत देशसेवेत आपले योगदान देत आहेत. यातच कोळगाव येथील आजी माजी सैनिक यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करण्यात आले. यावेळी आमदार विक्रमसिंह पाचपुते, आजी माजी सैनिक, सरपंच, सदस्य, सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते.
आज कोळगाव येथे शहीद सचिन साखे यांच्या स्मरणार्थ या कोळगावमधील चौकाला नामकरण झालेलं आहे. त्यांच्या नावाने या चौकाचं आता नाव दिले गेलेलं आहे. त्याचबरोबर कोळगावला अनेक सैनिकांचा, म्हणजे या गावाला संघर्षाचा इतिहास आहे आणि स्वातंत्र्यापूर्वी आणि स्वातंत्र्यानंतरही अनेक या गावचे ग्रामस्थ हे सैन्यामध्ये त्यांनी काम केलंय, देशासाठी त्यांनी आपलं कर्तव्य दाखवलेलं आहे. त्या स्मरणार्थ एक कुठेतरी गावचा इतिहासही दिसला पाहिजे, या अनुषंगाने या चौकामध्ये एक सैनिकाचं स्मारक उभं राहिलं पाहिजे. आणि नुसतं सैनिकाचंच नाही तर उद्याचं जे भवितव्य आहे, उद्याची पिढी आहे, याला दर्शवणारी एक लहान मुलगी हातामध्ये जी शाळेत निघालेली आहे, तिने सैनिकाचा हात धरून ती उद्याच्या दृष्टिकोनातून निघाली आहे. म्हणजे ज्या सैनिकांनी देशासाठी आपलं बलिदान दिलंय ते सैनिक, त्याचबरोबर जे सैनिक सैन्यामध्ये काम करून नंतर परत मातृभूमीची तिथे सेवा केली, आज आज देशाच्या सेवा झाल्यानंतर स्वतःच्या या ठिकाणी जन्मभूमीच्या सेवेसाठी परतलेले आहेत, अशा सर्व सैनिकांना दर्शवणारं हे स्मारक आहे. नक्कीच हे स्मारक अनेकांना प्रेरणा देणारं राहील. उद्याच्या दृष्टिकोनातून नक्कीच अनेक आमच्या तरुण पिढीला जे असेल, आमचे तरुण युवक युवती असतील, यांना या स्मारकापासून प्रेरणा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांना दीपावलीच्या आणि पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
P G news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.